रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना नमस्कार. आमच्या खटावचे भाग्यविधाते, शिक्षण महर्षी, माजी आमदार चंद्रहार दादा पाटील यांची आज आमच्या खटाव पंचकृषीमध्ये जयंती अत्यंत आनंदानं, उत्साहानं साजरी होत आहे. आमच्या या दादांच्या जयंतीनिमित्त शहाजीराजे महाविद्यालय खटाव, श्री लक्ष्मीनारायण इंग्लिश स्कूल खटाव, श्री संत गुंडोजी बाबा विद्यालय विसापूर, सावित्रीबाई फुले कन्याशाळा खटाव, श्री हनुमान विद्यालय भोसरे, हनुमान विद्यालय भोसरे, आमच्या या सर्व शैक्षणिक शाखांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या, शिक्षक, विद्यार्थी, प्राध्यापकांच्या वतीनं आमच्या दादांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. चंद्रहार दादा पाटील म्हणजे आमच्या या तालुक्याला लाभलेलं इतकं असं अभूतपूर्व व्यक्तिमत्व होतं. या व्यक्तिमत्वामध्ये अनेक गुण सामावलेले होते. रसिकता, गुणग्राहकता, वक्तृत्व अशा अनेक गुणांचा समुच्चय म्हणजे आमचे आदरणीय चंद्रहारदादा पाटील होते. अत्यंत दिलदार मनाचं व्यक्तिमत्व, उमद्या मनाचं व्यक्तिमत्व, ऊर्जेनं भरलेलं व्यक्तिमत्व असं दादांचं व्यक्तिमत्व होतं. अनेक भागातून गोरगरीब विद्यार्थी शिक्षक म्हणून दादांनी आपल्या संस्थेमध्ये नेमले. अनेकांच्या जीवनामध्ये खरोखरच प्रकाश त्यांनी फुलवला आणि इवलासा लावलेला हा वेलू आज खरंच खरं मोठ्या प्रमाणामध्ये विकसित झालेला आहे. दादांच्या या कार्यावरती आधारित मी एक गीत लिहिलं होतं. हे गीत मी या ठिकाणी दादांच्या आदरांजलीपूर्वक या ठिकाणी सादर करतोय. दादांनी लाविले ज्ञानाचे रोप, दादांनी लाविले ज्ञानाचे रोप, विणलाय सुंदर जीवनाचा गोप, अरे विणलाय सुंदर जीवनाचा गोप. दगड धोंड्याच्या या भूमीला नव्हता ज्ञानाचा गंध, ज्ञान देऊनी पावन करण्याचा दादांच्या मनी छंद. ज्ञान देऊनी, ज्ञान देऊनी दिला प्रगतीचा लेप, विणलाय सुंदर जीवनाचा गोप, अरे विणलाय सुंदर जीवनाचा गोप.
हजारो जीवांचे जीवन फुलले, सोने जीवनाचे झाले. भोसरे विसापूर या भूमीला ज्ञानाचे द्वार झाले. चंदनावानी चंदनावानी हा झिजलाय दे, विणलाय सुंदर जीवनाचा गो, अरे विणलाय सुंदर जीवनाचा गो. तुमच्या विचारांचा आम्हा दादा होणार नाही विसर. तुमच्या विचारांना आम्ही दादा करू हो अजरामर. तुमच्या कार्याचा, तुमच्या कार्याचा वाढावा आलेख, विणलाय सुंदर जीवनाचा गो, अरे विणलाय सुंदर जीवनाचा गोप, अरे विणलाय सुंदर जीवनाचा गो. दादांच्या आठवणी सांगताना अनेक लोकांना अक्षरशः गहिवरून येतं. दादा इतके दिलदार होते की कोणत्याही, म्हणजे एक प्रसंग सांगितला आमच्या कुदळे सरांनी, तो असा की शेतामधलं पिकलेलं धान्य जर घरी येत असेल तर पहिलं धान्य गरजू लोकांच्या घरामध्ये उतरवलं जायचं. आजच्या या आधुनिक काळामध्ये दादांचं उदाहरण हे एक असं अद्वितीय आहे की अशी माणसं पुन्हा निर्माण होणं शक्य नाही. दादांनी अनेकावरती मनापासून प्रेम केलं आणि त्यांना त्या काळामध्ये वेगवेगळ्या संस्था काढता आल्या असत्या, परंतु या तालुक्याचा कायापालट करण्यासाठी त्यांनी शिक्षणासारखं पवित्र क्षेत्र निवडलं आणि हजारो लोकांच्या जीवनामध्ये प्रकाश आमच्या दादांनी फुलवलेला आहे. आणि त्यामुळं दादांना आमच्या या खटाव आणि पंचक्रोशीमधून अत्यंत मानाचा हा मुजरा आहे. दादांनी चंद्रहार पाटील ग्रामीण शिक्षण संस्था खटावची स्थापना केली आणि या संस्थेचं कुणालाही न सुचणारं ब्रीदवाक्य दादांनी ठेवलं, श्रद्धावान लभते ज्ञानम. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दादांनी एकलव्याचं चिन्ह आमच्या या <clears throat> संस्थेला ठेवलेलं आहे, दिलेलं आहे. म्हणजे एकलव्याची निवड आणि श्रद्धावान लभते ज्ञानम असा हा जो योग दादांनी घडवून आणला, क्वचितच असा प्रसंग किंवा अशी कल्पना आपल्याला पाहावयास मिळते. असे दूरदृष्टीचे आमचे दादा होते. <clears throat> या उभारलेल्या संस्थेच्या वतीनं सुद्धा किंवा या संस्थेचं जे आमचं कार्य चालू आहे या कार्याला अनुसरून मी एक संस्थेवरती सुद्धा एक गीत लिहिलेलं आहे. ते गीतसुद्धा या जयंतीच्या निमित्तानं मी ऐकवण्याचा प्रयत्न करतो.
हो ल ल ल ल ला ल ल ल ल ला ला रा ला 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 ला. हो ल ल ल ल ला ल ल ल ल ला ला रा ला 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 ला. सत्यम शिवम सुंदराची नित्यपूजा आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम ब्रीदवाक्य आहे. हो श्रद्धावान लभते ज्ञानम ब्रीदवाक्य आहे. सत्यम शिवम सुंदराची नित्यपूजा आहे. ल ल ल ल ला ल ल ल ल ला ला रा ला ला रा ला. ज्ञानाचा हा यज्ञ चाले रोज शाळेत. ज्ञानाचा हा यज्ञ चाले रोज शाळेत. ज्ञान घेऊनी पुढे जाऊया यशस्वी जीवनात. अज्ञानाचा अंधकार हा मिटवायचा आहे. अज्ञानाचा अंधकार हा मिटवायचा आहे. सत्यम शिवम सुंदराची नित्यपूजा आहे. ल ल ल ल ला ल ल ल ल ला ला रा ला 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 ला. ज्ञान घेऊन आम्ही सारे शीलवान होणार. ज्ञान घेऊन आम्ही सारे शीलवान होणार. खंदे मावळे शिवरायांचे नाही मागे हटणार. हो हर हर महादेव करू गर्जना नादमनी आहे. हो हर हर महादेव करू गर्जना नादमनी आहे. सत्यम शिवम सुंदराची नित्यपूजा आहे. हो ल ल ल ल ला ल ल ल ल ला ला रा ला ला रा ला. हो ल ल ल ल ला ल ल ल ल ला ला रा ला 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 ला. ला रा ला ला अशा आमच्या आदरणीय चंद्रहार पाटील दादा यांच्याविषयी या गीताच्या माध्यमातून मी आदरांजली व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आमच्या सर्व खटाव पंचक्रोशीतील, तमाम महाराष्ट्रातील आमच्या दादाप्रेमींना या चंद्रहार पाटील उर्फ दादा यांच्या जयंतीनिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.